नमस्कार, मैं शालिनी और आप देख रहे हैं वंदे भारत लाइव टीवी न्यूज चैनल धाराशिव। आइए बढ़ते हैं आज की बड़ी खबर की ओर।
यवतमाळ वाशिम लोकसभा क्षेत्र में उद्धव ठाकरे गुट के सांसद संजय देशमुख का रास्ता रोको आंदोलन। यवतमाळ वाशिम लोकसभा चुनाव क्षेत्र के उद्धव ठाकरे गुट के सांसद संजय देशमुख ने 3 मार्च को दिग्रस शहर में रास्ता रोको आंदोलन किया। इस आंदोलन में बड़ी संख्या में किसान और स्थानीय लोग शामिल हुए। आंदोलन का मुख्य उद्देश्य किसानों और आम जनता की समस्याओं को सरकार तक पहुंचाना था। प्रदर्शनकारियों ने फसल के उचित दाम, बढ़ती महंगाई, कानून व्यवस्था में हो रही लापरवाही, चने की फसल के सही दाम और किसानों की संपूर्ण कर्ज माफी जैसी प्रमुख मांगों को लेकर विरोध दर्ज कराया। सांसद संजय देशमुख ने सरकार पर निशाना साधते हुए कहा कि अगर जल्द ही इन समस्याओं का समाधान नहीं किया गया तो आंदोलन और तेज किया जाएगा। इस आंदोलन के कारण दिग्रस में कुछ कुछ समय के लिए यातायात बाधित रहा, लेकिन प्रशासन की मुस्तैदी से स्थिति को जल्द ही नियंत्रित कर लिया गया। अब देखना ये होगा कि सरकार किसानों की इन मांगों पर क्या कदम उठाती है। वाशिम जिला संवाददाता ब्यूरो चीफ अनुराग मिश्रा की रिपोर्ट।
राजे संभाजी महाराज यांना वंदन करतो. हा महाराष्ट्र राजे शिवछत्रपती महाराजांचा महाराष्ट्र आहे, शेतकऱ्यांचा महाराष्ट्र आहे. परंतु या नाकर्त्या सरकारात शेतकरी दुःखात पडून आहे. कोणत्याही प्रकारच्या शेतकऱ्याला अनुदान नियोजन मिळत नाही. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, हे सांगून सांगून आमचे घसे कोरडे झाले. मागच्या अनेक वर्षापासून आम्ही या सोयाबीनसाठी, या कापसासाठी आंदोलन करतो, परंतु हे कुंभकर्ण सरकार याला काही जाग येत नाही. कास्तकार बिचारा आज कास्तकारी सोडून त्यांचे मुलं पुणा, मुंबई या ठिकाणी मोठमोठ्या शहरात कंपनीत कामाला जाते.
जय जवान, जय जवान. खरेदी केंद्र बंद आहे, सोयाबीनचे खरेदी केंद्र बंद आहे. या ठिकाणी तूर गेल्या महिन्यात 12,000 रुपये क्विंटल होती, आज काय झाली? या मोदीला समजत नाही का? 90,000चं सोनं झालं आणि आपल्या कास्तकाराची 12,000ची तूर 7,000वर आली. हे जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवा. अरे गरीब आणि सामान्य माणसाची लढाई लढत असाल तर शर्टाचे दोन बटणं खोला आणि मैदानात उतरा. या ठिकाणी या सरकारला न्याय मागण्याचं काम आपण या ठिकाणी करू. अन्यायग्रस्त लोकांच्या मदतीला आपण धावून आलो पाहिजे. गरीब आणि सामान्य माणसाचे प्रश्न त्या ठिकाणी मांडले पाहिजे. अरे लोकसभेमध्ये या 4 जिल्ह्याचे, आपल्या विदर्भातील 5 जिल्ह्याचे पैसे 241 कोटी पडून पडलेले होते. या सरकारनं अतिवृष्टीचे पैसे पाठवले नव्हते. जसंही आपण लोकसभेमध्ये आवाज उठवला, फाटे लोक या ठिकाणी 241 कोटी रुपये परवाच्या दिवशी या ठिकाणी या सरकारनं पाठवले. शेवटी तुम्ही आम्ही निवडून कशासाठी आलेलो आहोत? आपल्या गरीब आणि सामान्य माणसाचे प्रश्न शासन दरबारी मांडले पाहिजे. अरे सत्ता सत्ता सत्ता, लोक म्हणते सत्तेत काही लोकांना आम्ही टाकून राहिले की तुला जिल्हा परिषद देतो, पंचायत समिती देतो, हे देतो, ते देतो. अरे तुम्ही त्याच्याजवळ होते तेव्हाच काही दिलं नाही तर आता काय? स्वतः उपाशी असलेला माणूस तुम्हाला काय देऊ शकतो? मित्र, या ठिकाणी तुम्हाला एकच सांगतो, या संघर्षाच्या लढाईमध्ये आपण सर्वजण सोबत राहून खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करू.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत, त्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी 15 वर्षापूर्वी एक मोर्चा काढला होता अजिंक्य भाऊ, 15 वर्षापूर्वी. तो तुम्हाला व्हिडिओ पण मिळेल युट्यूबवर. या सोयाबीनला, या कापसाला भाव 60,000 रुपये भाव सोयाबीनला आणि कापसाला 10,000 रुपये भाव. मी एकदा दिंडी काढली होती, पायी दिंडी. त्या दिंडीचा व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर आहे पत्रकार मित्रांनो, तो तुम्ही उद्या इथं नोंद घ्या, याची या मुद्द्याची नोंद घ्या, तुम्हाला विनंती करतो. परंतु आज 15 वर्षानंतर फडणवीस साहेब आज सत्तेला आहे, परंतु आज त्यांना एक संधी आहे शेतकऱ्यांना भाव देण्याची, परंतु तेही आज शेतकऱ्यांकडे कुठल्याही प्रकारचे लक्ष देत नाहीत. परंतु आता शेतकऱ्यांची वेळ आलेली आहे लॉकडाऊन करण्याची. शेती फक्त आहे स्वतंत्र स्वतःपुरती करायची. आता ते संजय भाऊ देशमुख यांच्या नेतृत्वात येत्या काही दिवसात महाराष्ट्रात संपूर्ण राज्यातून हे आंदोलन पुकारले जाईल. या आंदोलनातून मी आपल्याला दोन शब्द सांगू इच्छितो. मी माझे शब्द संपवतो.
अब तक के लिए बस इतना ही, फिर होगी आपसे मुलाकात। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए वंदे भारत लाइव टीवी न्यूज चैनल धाराशिव।